नमस्कार, Jiva Shakti News Chhatrapati Sambhajinagar, प्रतिनिधी गजानन इंगळे. आज छत्रपती संभाजीनगर येथे विभागीय आयुक्त कार्यालयासमोर मौजे कान्हापूर, तालुका धारूर, जिल्हा बीड येथील तुकाराम सोपान आपलं वारकरी हे आपल्या सहपत्नी येथे आमरण उपोषणाला बसलेले आहेत. तर जाणून घेऊया त्यांच्या व्यथा काय आहे, त्यांच्या उपोषणाचं नेमकं कारण काय आहे ते.
तुकाराम सोपान वारकरी, राहणार कान्हापूर, तालुका धारूर, जिल्हा बीड येथील रहिवासी असून शासनानं सिलिंगची जमीन दिलेली आहे. शासनानं सिलिंगची जमीन दिलेली आहे. त्याचे दोन निकाल आहे, कमिशनरचाही निकाल आहे आणि कलेक्टरचाही निकाल आहे. तरी डेप्युटी कलेक्टर बाफनाने विरोधामध्ये जाऊन निकाल दिला आहे. सगळे कागदपत्र पाहून, माझ्याकडे काय कागदपत्र आहेत म्हणून पाहून मला सगळे घेतले आणि तिने विरोधाचा निकाल दिला आणि संचिका गायब केली तहसीलदाराने तिने आणि लांडगे मॅडम भूसंपादनची. यांना जवळ ह्यांच्यावर कारवाई होत नाही तोवर उठणार नाही. आणि ह्यांच्यामुळं मला आत्मदहन करण्याची वेळ आलेली आहे. या बाफना मॅडम आणि लांडगे मॅडम, लांडगे मॅडम, बाफना मॅडम आणि लांडगे मॅडम ह्यांच्या योगाने मला आत्मदहन करण्याची वेळ आलेली आहे. ह्यांच्यामुळं हमाली करतो मी, माझ्याकडे पैसा नसतो. माझे 30-35 लाख रुपये गेले फिरताना. आज एक वर्ष झालं मी आज आयुक्त कार्यालयामध्ये बसलो होतो. मला इथं विभागीय आयुक्त कार्यालयाने मला पत्र दिलेलं आहे कारवाई करतो म्हणून. आत्तापर्यंत कारवाई झाली नाही आणि मी परेशान आहे. नाही जर माझी दखल घेतली तर मी ह्या 2 दिवसामध्ये 15 ऑगस्टच्या आधी मी आत्मदहन करणार आहे. साहेबांनी त्यांच्यावर नाही कारवाई केली तर. माझी संचिका 75 आहे, इथं चाललेली आहे, इथं आयुक्त कार्यालयामध्ये चाललेली आहे संचिका. इथून पाठवली म्हणते तिकडं माजलगावला पाठवली, माजलगाववाले म्हणते देत नाही, जुनी संचिका आहे, जुनी संचिका आहे. सगळ्या संचिका आहेत, एक संचिका त्याच्यातली गायब केली. 51 संचिका आहे माझी, 651, 51 नंबर काढा, 49 आहे. सगळ्या संचिका आहेत आणि 50 आहे, 51 आहे, 52 आहे, 52 आहे, 51 नाही त्याच्यामध्ये, 52 आहे, 53 आहे, 54, 55 पस्तर आहे. ही मुद्दाम गायब केली आणि ह्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल, पोलीस केस करावी ह्यांच्यावर साहेबांनी. नाही जर केली तर मी हे दोन दिवसामध्ये आत्मदहन करणार आहे. ह्याची साहेबांनी दखल घ्यावी.